की आपण माननीय मुख्यमंत्री महोदयासोबतच याचा तोडगा काढावा, निश्चितपणे काहीतरी तोडगा.
महान्य महोदय, हे अरे ऐकलंय राजा, बघा, आपण एक जबाबदार मंत्री आहात, सरकारच्या वतीनं आंदोलकांशी बोलण्यासाठी आलेला आहात. आमचा असा समज आहे की आमच्या मागण्यांची आपल्याला कल्पना सरकारने दिली आहे आणि याच्यावर काय करणार हा निरोप घेऊन तुम्ही आलेला आहात. तो जर आलेला असेल तरच त्या चर्चेला अर्थ आहे. आणि म्हणून बच्चूभाऊ बरोबर म्हटले, बाकी मागण्यांवर चर्चा होईल, पण कर्जमाफी करणार का या एका मागणीबाबत आम्हाला सांगा. जर चुकून, थांबा जरा, जर चुकून तुमची चर्चा याबाबत झाली नसेल तर आम्ही आपल्याला सांगतोय, आपण अत्यंत हॉटलाईनवर हॉटलाईनवर मुख्यमंत्री महोदयांशी बोला, कर्जमाफी करणार का एवढ्या प्रश्नाचं उत्तर द्या, तरच चर्चेला पुढे अर्थ आहे.
बाकी बावीस चर्चेबाबत आपण मिटिंग घेऊ. याचा एस आर वन नो सांगा, संपला विषय.
आज माननीय प्रधानमंत्री महोदय मुंबईमध्ये आहेत, म्हणून आपणास विनंती करायला आलो की आपण थेट माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत सर्व विषयांवर चर्चा करावी अशी आपल्या विनंती.
प्रधानमंत्री असताना फोनवर बोलता नाही येत का? आपण राज्यमंत्री आहे, सहकार मंत्री आहे. आणि तेवढंच माझं काय मत आहे, तुम्ही सीएम साहेबांशी बोला ना फक्त, का असे आम्ही भेटायला आलो आहे. माझं काय मत आहे, ए थोडं थांब रे, हे साधी गोष्ट आहे, एकदम सिंपल गोष्ट आहे. आमचं काय मत आहे का आम्ही इतके दिवसाचं आंदोलन करतोय, आठ महिन्यापासून आंदोलन करतोय, रायगडला केलं, आठ दिवस आपण अन्नत्याग आंदोलन केलंय आणि नंतर पैदल आपण दिंडी काढली, आता हे आंदोलन सुरू आहे. हे सर्व आंदोलन आठ महिन्यापासून होत आहे. हे आताच काढलं का आम्ही तर बिलकुल नाही. माझं काय मत आहे का तुम्ही सीएम साहेबांशी फोनवरून बोलले पाहिजे की असंच आम्ही भेटीला आलो. आता तुम्ही सीएम साहेब तिथून विचारून आले का परस्पर आले आम्हाला माहित नाही, पण सीएम साहेबाले जर विचारून आले असत आणि सरकारचे प्रतिनिधी म्हणून आले असत, एवढा राईट तर तुमचा आहे का सीएम साहेब तुमचा फोन उचलणार नाही का? पीएम साहेब असताना फोनच उचलणार नाही असं काही आहे का आशिषजी? तुम्ही सांगा ना. तुम्ही फोन करायची पण तसदी घेत नसल तर मग कसं करावं आपण? काय अर्थ आहे? हे फोन तर लावा ना तुम्ही.
बच्चू भाऊ, तुमच्या भावना समजू शकतो आणि आम्ही सरकारने सांगण्यावरून या ठिकाणी.
सरकारचे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना केल्यावरच या ठिकाणी आलो. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा निरोप आहे की आपण चर्चेसाठी यावं, पण निश्चित प्रकारे तोडगा निघेल, म्हणून ती विनंती करण्याकरता सरकारच्या वतीने या ठिकाणी आलो.
चर्चा करायला काही हरकत नाही, आम्ही चर्चेला तयार होतो बाकी मुद्द्याबाबत. आम्ही नाही म्हटलं का, फक्त एकच मुद्द्याबाबत फक्त फोनवर विचारायचं खरी आमच्या आंदोलकाची अशी अशी मागणी आहे. तुम्ही मला वाटतं इतकं काही तुम्हाला काही फडणवीस साहेब रागवणार का? फोन फोन करता एवढे घाबरत काय करता हेच समजत नाही मला. नाही भेटलं तिकीट पुढच्या वर्षी काय फरक पडतो, आमच्या पक्षात फोनवर आमचे मंत्री महोदय फोन करायला सीएम ला घाबरत असेल तर मग तुमचा येण्याचा आशिष आप लगाव शो, मग तुम्ही फोन लावायला काय हरकत आहे? एक फोन तर लावा ना तुम्ही.
बच्चू भाऊ, तुम्हाला माहित आहे मी चळवळीचा कार्यकर्ता आहे, तिकीटचा काही विषय नाही, आम्ही अपक्ष निवडून आलो तुमच्या सारखं. आणि तुम्ही निवडून आले त्यांना मी निवडून आलो, आपण पब्लिकचे नेते आहोत. प्रश्न तो नाही आहे. प्रश्न असा आहे की जे निरोप आहे ते आम्ही तुम्हाला दिलं, तुमचा निरोपही आम्ही कन्वे करतो. आणि एक मिनिट ऐकून घ्या. आता असं आहे की प्रयत्न करतो आम्ही, तो प्रश्न नाही आहे. परंतु आता आम्हाला जे निरोप आला होता की मला वाटतं बावनकुळे साहेबांची तुमची काही चर्चा झाली होती.
हे बघा साहेब, परिस्थिती थोडीशी आपण जरा कृपा करून आमची समजून घ्या. नाही काहीच नाही. आता तुम्ही आम्हाला निरोप घेऊन आले, मग आमचा निरोप तुम्ही घेऊन जाणार, याच्यासाठीचा वेळ आत्ताचा संपलेला आहे. कारण न्यायालयाचा आदेश आहे आम्हाला, आता आम्ही अटक करून घ्यायला आलेलो आहे. आता तुम्ही आले म्हणून थांबलो, नाही तर जेलमध्ये गेलो असतो आतापर्यंत. मग आता तुमचा आदर आम्ही ठेवला, जेलमध्ये जाण्यापूर्वी थांबलो, त्यामुळे ही वेगळी परिस्थिती आहे. आपल्याला खूप सस्टेन असा वेळ शिल्लक नाहीये. त्यामुळे तुम्ही निरोप घेऊन जाणार, मग उद्या देणार, मग तोपर्यंत आम्ही कुठे बसायचं ते तरी सांगा. आम्ही जेलमध्ये बसतो, तुम्ही येणार का जेलमध्ये निरोप घेऊन? सोय करा आमची जेलमध्ये सर्वांची, आमच्या सर्वांची. पण एकटे बच्चूभाऊ, राजू शेट्टी, अजित नवले जाणार नाही, सगळे जेलमध्ये जाणार. सगळ्यांना जेलमध्ये ती सोय करा आणि मग निरोपाची देवाणघेवाण करत बसा. आमचं म्हणणं ते आहे. त्यामुळे तसं व्हायचं नसेल तसं व्हायचं नसेल तर बच्चूभाऊ आणि राजू शेट्टी साहेब जे म्हणाले, आपण साईडच्या एखाद्या केबिनमध्ये जा, मुख्यमंत्री साहेबांशी बोला, कर्जमाफी करणार का आणि तुमची योग्य वेळ कोणती एवढं फक्त आम्हाला सांगा, म्हणजे आपल्याला बाकी मुद्द्यांवर चर्चा करता येऊ शकते.
नाही नाही मंत्री महोदय, मंत्री महोदय, मी मी एक तांत्रिक प्रश्न विचारतो. नाही नाही मी एक मी एक तांत्रिक प्रश्न विचारतो. अजित भाई दोन, मी एक तांत्रिक प्रश्न विचारतो. तुम्ही चार दिवसात बैठक लावली आणि चार दिवसात निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाली, तर मग त्याचे आउटपुट काय राहणार आहे? हा महत्वाचा भाग आहे. नाही नाही आम्ही बच्चूभाऊ किंवा किंवा अजित नवलेने आपल्याला सांगितलं किंवा आम्ही बाकी मुद्द्यासाठी ठीक आहे, आम्ही आज बोलू आज खरा. आणि तुम्हाला जेव्हा आंदोलनाची नोटीस दिली तेव्हा हा प्राईम मुद्दा होता, आपल्याला माहित आहे. त्यामुळे हे सगळे संतापे धोके आहे. आणि दुसरं असं नाही नाही हे बच्चू भाऊ बच्चू भाऊ हे काही बोलले आपल्याशी तर कॅबिनेटला हे असतात का राज्यमंत्री? नसते. मग आमचा निर्णय कसा होणार? आमचा निर्णय कसा होणार? हा निर्णय मुख्यमंत्र्याशी बोलणं. आणि माझं हे म्हणणं आहे, आंदोलनाची नोटीस आधीच दिली, ग्राउंडची नोटीस आधीच दिली, पंतप्रधानाचा कार्यक्रम नंतर ठरला, मग आम्ही बसणार होतो, तुम्हाला माहित होतं पंतप्रधान येणार आहे हे माहित होतं. आदल्या दिवशी तर तुम्ही काल तर तसं सुचवताय लोकांनी, आणि आमचं आंदोलन सुरू व्हायच्या वेळेला तुम्ही म्हणता चर्चेला आहे, कसं शक्य आहे? म्हणजे कशा परिणीती व्हायला आहे मला सांगा. याचा आपल्या माहिती झालं असतं.
सर, मंत्री महोदय, काल आपण आम्हाला चर्चेला बोलवत होतात, काल आमचा आंदोलनाचा कार्यक्रम होतो. मग कालच्या बैठकीच्या अजेंड्यामध्ये तुमचा कर्जमाफी देण्याबद्दलचं धोरण घेतलेलं होतं का नाही? जर काल आलो असतो तर तुम्ही कर्जमाफीला हो म्हणले असते का नाही म्हणले असते? याचा अर्थ कालची बैठक ही काही आमच्या प्रश्नाचा तोडगा म्हणून नव्हती, आमच्या आंदोलनाबद्दल रखण्यासाठी. त्यामुळं या ठिकाणी आमचे नेते जे विनंती करतायत की आपण मुख्यमंत्री आणि कर्जमाफी हा आमचा अजेंडा नाही, तुमच्या निवडणूक जाहीरनाम्यातली गोष्ट आहे, तुम्ही जाहीर केलेली गोष्ट आहे, तुमची जबाबदारी आहे आणि त्यामुळं आम्ही फक्त तुम्हीच सांगितलेलं करा हे सांगण्याकरता इथं आलेलो आहे. तर त्याच्याबद्दल आम्हाला जेलमध्ये टाकायची तयारी आहे असं नाही चालणार.
हो, पुन्हा सांगतो, आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे बरोबर आहे का राज्यमंत्र्यांना कॅबिनेटमध्ये बसायचा अधिकार नाही आहे, म्हणून आम्ही फक्त निरोप घेऊन आणि सरकारची विनंती घेऊन तुमच्यापर्यंत आलो आहे का आपण मुख्यमंत्री महोदयांसोबत आणि कॅबिनेट मंत्री महोदयांसोबत बसावं आणि लवकरात लवकर त्याच्यावर निर्णय होईल, आपण त्यांच्यासोबत चर्चा करावी एवढी विनंती तुम्हाला करतो.
आता तुम्ही दोघांनी ठरवलं आहे की आम्ही मुख्यमंत्र्यांनी फोन करणार नाही, बरोबर ना? नाही, भेट घालायची आम्हाला काही काही चेहरा पाहायची आवड नाही आहे. मुख्यमंत्र्याचा चेहरा काही पाहायची काही आमची काही हे नाही आहे. तुम्ही फोन लावा, फोन लावून काय म्हणते सांगा, स्पीकर करा. माग माग बरेचदा फोनवरून चर्चा झाली आहे मुख्यमंत्र्यांसोबत. फोन लावून येणार का तिकडेच जाणार आहे? हा, या मग फोन आम्हाला सांगा. नाही नाही, इथं ते डायरेक्ट बोलू शकते ना आमच्यासोबत. स्पीकर ऑन करू आपण.